नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भावनाने सोडवलं चक्क आपल्या सिद्धूला निर्दोषपणे जेलमधून बाहेर. तर भावनासमोर हे देखील सत्य आलं की खरा गुन्हेगार रवी होता. तर रवीला आता कोणती शिक्षा घडणार, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता सिद्धूला अटक झालेली असते, त्याच्यामुळे गाडे पाटील घराण्यामध्ये पूर्णपणे दुःखाचं वातावरण झालेलं असतं. पण सगळ्या लोकांना एकाच गोष्टीचं टेन्शन येत असतं की आता सिद्धूला बाहेर कसा काढायचा, कारण की तुम्हाला माहीतच आहे की संपत ठरवतो की काही जरी झालं तरी मी माझ्या मुलाला जास्त काळ आतमध्ये ठेवू शकत नाही. हा त्याच्या देखील जिंदगीचा प्रश्न आहे आणि इथे आमच्या देखील सगळ्या काही लाईफचा प्रश्न आहे. कारण की सगळ्या न्यूज चॅनलवरती आता वाटेल तसल्या न्यूज यायला सुरुवात झालेली असते. कारण की गाडे पाटील घराण्यातला मुलगा होता, त्याच्यामुळे ह्यांनी स्वतःने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला का ह्यांनी सगळा तो अपघात घडवून आणला याबाबत लोक नको तसले विचार करत असतात. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की भावनाने कशा प्रकारे पत्रकारांचा देखील माज उतरवलेला असतो. कारण की भावनाने सगळ्यांना एकच सांगितलेलं असतं की आता सध्या जी काही परिस्थिती आणि घटना घडलेली आहे आणि चाललेली आहे यामध्ये तुम्ही प्लीज घरच्यांना काही देखील त्रास देऊ नका. त्यावेळेस मात्र भावनाचं हे सगळं म्हणणं ऐकून पत्रकार देखील तिथून निघून गेले होते. पण आता पुढे तुम्ही बघसाल की आता भावनासोबत चक्क आनंदी देखील असते. तर आनंदी म्हणत असते की मला बाबांना भेटायचं आहे, पण आता आनंदीला तर कोणी सांगणार नाही ना की नेमकं तिच्या बाबांसोबत घडलंय काय, म्हणजेच आपल्या आपल्या सिद्धूसोबत. कारण की आपल्या सिद्धूला चक्क पोलिसांनी अटक केली हे तुम्हाला माहितीच आहे. सिद्धूने स्वतःचा गुन्हा देखील कबूल केला आहे. सिद्धू खरंच यार किती चांगला आहे यार, सिद्धूसारखा चांगला व्यक्ती आजपर्यंत कोणी देखील नाही. पण तरी देखील तुम्हाला माहितीच आहे की संतोष हा इकडे कसा बोलत असतो. कारण की संतोषला चक्क असं वाटत असतं की बरं झालं त्या सिद्धूला अटक झाली, त्याला कोणती तरी भयानक शिक्षा घडायला पाहिजे. पण त्यांना माहीत नसतं की सिद्धूमुळेच त्यांच्यावरचं किती मोठं संकट गेलेलं आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी, श्रीनिवास हे सगळेजण खूप दुःखी झालेले असतात. कारण की त्यांना असं वाटत असतं की व्यंकी जेलमधून बाहेर आला ही एक गोष्ट चांगलीच झाली, पण बिचारे त्यांचा जावई अडकलेला असतो, म्हणजेच आपला सिद्धू अडकलेला असतो. पण बिचाऱ्या सिद्धूची काय चूक नसताना तो त्या ठिकाणी अडकलेला असतो. त्याचं मन एवढं मोठं होतं की तरी देखील तो भावनाला एवढं ओरडत होता आणि म्हणत होता की माझ्यासोबत भावना एकदा तरी बोल. तरी पण या भावनाचा ॲटिट्यूड तुम्ही पाहिलाच ना की भावना शब्द देखील त्याच्यासोबत बोललेले नसते. पण बिचाऱ्या भावनाला देखील खूप सारा त्रास झालेला असतो. कारण की असा अचानक सिद्धूने सगळा गुन्हा कबूल केल्यामुळे तिला देखील कळत नसते की आता करावं काय. तर आता एकीकडे भावना ठरवत असते की काही जरी झालं तरी मला सिद्धिराजना सोडवलंच पाहिजे. तर दुसरीकडे हा हरामखोर रवी आता चांगला आनंदात उड्या मारत असतो आणि रवी म्हणतो की हीच एक संधी आहे की गाडेपाटलांचा माज उतरवण्याची, आणि गाडेपाटलांचा माजच नाही उतरवायचा तर त्यांच्याकडून खूप सारे पैसे लुबडायच्यात, माझे खूप सारे टेंडर देखील पास करून घ्यायच्यात. आता एकीकडे मात्र रवीला हीच गोष्ट वाटत असते की आता त्यांनी जे काही केलं याच्याबाबतचं काही देखील सत्य मात्र त्याच्या बायकोला म्हणजेच तुम्हाला माहीतच आहे की ह्या मूर्ख सुपर्णाला वाटत असतं की तिचा रवी खूप चांगला आहे, धुतल्या तांदळातला आहे, पण तिला माहीत नसतं की खरा गुन्हेगार तिच्या शेजारीच उभा आहे.
कारण की या सुपर्णाला देखील आता भयानक शिक्षा झालेली असते आणि त्या शिक्षेच्या आता मोबदला म्हणून सुपर्णा ठरवते की रवीच्या मदतीने आता गाडे पाटलांना लुबडायचं. म्हणजेच आता गाडे पाटलांच्याच मुलांनी तिच्या भावाला संपवलंय ना, त्याच्यामुळे तिचं एकच टार्गेट असतं. तिला वाटत असतं की काही जरी झालं तरी भावना त्या कोर्टात जिंकायला नको हवी होती, कारण की माझ्यासमोर ती भावना जिंकली आणि तिने तिच्या भावाला देखील सोडवलं. आणि आता त्याच वेळेस मात्र हा हरामखोर रवी मात्र सुपर्णाच्या मनामध्ये असं काय काय भावनाविरुद्ध घड भरवत असतो आणि म्हणत असतो की आपण आता त्या भावनाचा देखील काटा काढूया. म्हणजे एकदा का भावनाचा काटा काढला की ह्या केसच्या आसपास देखील माझ्यावरती संशय येण्यासारखं काय राहणार नाही. पण या हरामखोर रवीला माहीत नसतं की त्याने किती जरी प्रयत्न केले तरी तो काही देखील करू शकत नाही, कारण की खरा गुन्हेगार तर तोच आहे आणि आता तेच बाहेर येणार आहे. तर ते कसं येतं चला जाणूया. तर मित्रांनो, आता एकीकडे भावना म्हणते की आता काही जरी झालं तरी मला सिद्धराजला सोडवलं पाहिजे, त्यासाठी भावना चाललेली असते. पण त्या ठिकाणी मात्र आजी देखील आता परत भावनाच्या विरोधात जाते, कारण की किती केलं तरी आजी तुम्हाला माहीतच आहे की सिद्धूच्या एवढ्या विरोधात जात होती, पण तरी देखील तुम्हाला माहिती आहे की आजीला असं वाटत असतं की सिद्धू जेलमध्ये गेला ते फक्त भावनामुळेच झालं. त्याच्यामुळे आता आजी भावनाला हे म्हणते की आता इथे तर सिद्धू नाही या घरामध्ये, मग तू देखील या घरामध्ये राहायची काही गरज नाही, तू देखील हे घर सोडून निघून जा आणि सोबत तुझ्या त्या मुलीला देखील घेऊन जा, कारण की तुमच्या दोघींमुळेच माझ्या सिद्धूवरती आज ही वेळ आली. खरंच तुम्ही अवलक्षणीच अवलक्षणी तू, कारण की तुझ्यामुळे माझ्या मुलाच्या म्हणजेच माझ्या नातवाच्या जीवाला जो काही धोका निर्माण झाला ना फक्त तुझ्यामुळे झाला आहे. तू जर त्याला नाही सोडवलं तर मी पण बघते तू ह्या घरात परत पाऊल कशी ठेवते. तर आता आजीने जे काही भावनासोबत केलं तर एकीकडे पाहिलं तर आजीचं नातवावरती असलेलं प्रेम आहे आणि दुसरीकडे भावनाच्या काही चुका देखील झाल्या, त्याच्यामुळे आजी असं बोलणं साहजिकच आहे. पण या सगळ्यामध्ये बिचाऱ्या आनंदीची काय चूक आहे? आनंदीला तर माहीत पण नाही की नेमकं काय घडलंय, तिच्या बाबांना म्हणजे सिद्धूला अटक झाली का आणि तिच्या खरंच आईबाबांचा खरंच गुन्हेगार कोण आहे त्यांना मारण्याच्या पाठीमागचा हे देखील तिला माहीत नसतं. तर बिचाऱ्या आनंदीला काहीच माहीत नसतं, उलट भावनाने तिला मायेची ऊब दिलेली असते. तर तिचं कौतुक करायचं सोडून सगळे काही लोकं तिला स्टॉन्ट मारत असतात. पण मात्र ह्या आनंदीच्या पैशावरती आणि तिच्या प्रॉपर्टीवरती मजा मारत असतो हा हरामखोर रवी. पण या रवीला देखील अश-, ह्या सगळ्याची भयानक शिक्षा भेटणार आहे ना की याने देखील विचार केलाच नसेल, कारण की त्याला वाटत असेल की त्यांनी जे काही केले ते सगळं एकदम भारीच केले, कारण की त्याच्यावरती कोणाला देखील डाऊट येणार नाही आणि डाऊट येणार नाही त्याच्यामुळे हा रवी आनंदात इकडे तिकडे फिरत असतो. पण ह्या रवीला माहीत नसेल की आता त्याचा आनंद लवकरच संपणार आहे, कारण की भावनाच्या हाती लागतो भयानक पुरावा. तर इकडे बिचारा सिद्धू एकाच विचारामध्ये पडलेला असतो की हे सगळं मी गुन्हा कबूल तर केला पण भावना माझ्यावरती प्रेम तर करेल ना, असंच प्रेम तिचं राहील ना माझ्यावरती, कारण की मला जर भावना सोडून गेली तर मी जगूच शकत नाही असं सिद्धूला वाटत असतं. कारण की खरंच यार आपल्या सिद्धूने एवढं भावनावरती प्रेम केलं की काय सांगू तुम्हाला, तुम्हाला ते सगळं दिसलंच असेल. पण आता एकीकडे रेणुकाला देखील भावनावरती राग येणं साहजिकच असतं, कारण की रेणुकाचा मुलगा होता यार, त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं की यार सिद्धूने असा गुन्हा कबूल करून तिथं जाणं, पण ह्या सगळ्याच्या पाठीमागे भावनाच आहे, कारण की भावनाने ती केस जर कोर्टात नेलीच नसती तर आज हा मला दिवस बघावाच लागला नसता. तर असं सगळं काय मात्र रेणुकाला देखील वाटत असतं. तर संपत आता म्हणतो की मला काही जरी, जरी झालं तरी मला माझ्या मुलाला बाहेरच काढलं पाहिजे, कारण की किती केलं तरी संपत एक बाप आहे आणि जरी तो पॉलिटिशियन असला तरी पण आता सिद्धूला बाहेर काढणं त्याचं कामच असतं, कारण की बिचाऱ्या सिद्धूचा खरा गुन्हा नाहीच आहे ना, कारण की सिद्धूने खरा गुन्हेगार जर असता सिद्धू तर त्याला शिक्षा जर झाली तर ती योग्य वाटली असती, पण खरा गुन्हेगार तर बाहेर हिंडतोय पण जो काही खरा गुन्हेगार नाही आहे त्या बिचाऱ्याला शिक्षा होणं चुकीचं आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता दळवी कुटुंबामध्ये मात्र काही लोक खूप आनंदी असतात तर काही लोक खूप दुःखी असतात. कारण की दळवी कुटुंबामध्ये माहितीच आहे तुम्हाला, संतोष सोडला तर सगळ्यांना दुःखच झालेलं असतं. कारण की संतोषला वाटत असतं की जे काही त्या सिद्धूने केलं ना, चांगला जावई चांगला जावई म्हणून जे काही उड्या मारत होता ना, आता सगळा माज जिरलाय, चांगली त्याला आता कोणती ना कोणती भयानक शिक्षा झाली पाहिजे असंच वाटत असतं संतोषला यार. पण या संतोषला एक गोष्ट कळत नाही की जो जो सिद्धू आहे ना तो त्याच्या स्वतःच्या बहिणीचा नवरा आहे यार, असं नाही बोललं पाहिजे. त्याच्यामुळे संतोषचा हा मूर्खपणा चांगलाच आता उघडकीस सगळ्यांसमोर येत असतो. पण जाऊ दे, एक दिवस संतोषवर देखील भयानक वेळ येईल तेव्हा त्याला कळेल. तर एकीकडे आता तुम्ही बघसालच की भावना आता सिद्धूसाठी सगळे काही पुरावे शोधत असते, कारण की तो अपघात झाला त्यामध्ये भले सिद्धराज गाडी चालवताना दिसत आहेत पण पुढचे फुटेज काहीच नसतात तिथे, कारण की तो अपघात झाला त्याच्यानंतर काय घडलं आणि त्याच्या अगोदर काय घडलं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की त्या गाडीला सगळ्यात अगोदर ट्रकने धडक मारली होती आणि त्याच्यानंतर ती गाडी सिद्धराजच्या गाडीला धडकली होती. पण तो ट्रक कोण चालत होतो तर ट्रक ड्रायव्हरचे सगळे काय फोटो सगळे काय आता पुढे बाहेर भावना उघडकीस आणते आणि ते सगळे बाहेर उघडकीस आल्याच्या नंतर भावनाला एक गोष्ट समजते की ह्या केसच्या पाठीमागे दुसरं तिसरं कोणी नाही, हा हरामखोर रवीच आहे, कारण की तो पण सुपर्णाचा नवरा. तरी देखील या सुपर्णाला वाटत असतं की भावना सगळं काय माझ्या भावाचे पैसे आणि प्रॉपर्टी लुबडायच्या पाठीमागे आहे, पण तिला माहीत नाही की तिच्या भावाचा खरा गुन्हेगार तिच्यासोबत तिचाच नवरा आहे ते. तर आता हे सगळं काय पुढे भावना त्याच्या विरोधात सगळे काय भयानक पुरावे गोळा करते आणि परत आता कोर्टामध्ये केस लवकरच लढताना तुम्हाला दिसेल. आणि त्या ठिकाणी भावना मात्र असं काय त्या रवीला अडकवते आणि सोबतच या सुपर्णाला की यांनी स्वप्नात देखील विचार केला नसेल की भावना असं कसं करू शकते. आणि मित्रांनो पुढे तुम्ही फायनली बघसाल की सिद्धूला भावना सक्सेसफुलरित्या कोर्टातून म्हणजे त्या जेलमधून बाहेर काढते. तर खरंच यार भावनाच्या ह्या लढ्याला खूप सल्यूट, पण हे सगळं लगेच घडणार नाही मित्रांनो, याला खूप सारा टायमिंग लागणार आहे. पण हा पुढचा प्रोमो होता, पण तुम्हाला दिसेल की आपला सिद्धू लवकरच बाहेर येईल, कारण की त्यांनी बिचाऱ्याने कोणती चूक केलीच नव्हती. तर पुढची अपडेट तुम्हाला कशी वाटली प्लीज एक कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सध्याची तुमची आवडती सगळ्यात मालिका कोणती आहे, कारण की तुम्हाला जी आव-, मालिका आवडते तिच्याबाबत देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो आपला व्हॉट्सअप चॅनल जर जॉईन केला नसेल अजूनपर्यंत तर प्लीज व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट सगळे एपिसोडचे एपिसोड फ्रीमध्ये पाहायला भेटतील. काहीच करायचं नाही, फक्त लिंकवरती क्लिक करायचं आहे, व्हॉट्सअप ओपन होईल आणि आम्हाला तिथे फॉलो करून ठेवा तरच पाहता येतील. फॉलो केलं की तुम्हाला सगळे अपडेट भेटून जातील. धन्यवाद.